नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मला बऱ्याच जणांनी असे प्रश्न विचारले होते की सर, सोयाबीनची वाढ कुठपर्यंत योग्य राहील? तर शेतकरी मित्रांनो, एक सोयाबीनची वाढ तुम्हाला 2.5 ते साधारण 3 फुटापर्यंत ठीक आहे, म्हणजे मांड्याला ते कमरापर्यंत. तर सोयाबीनची वाढ जर जास्त होत असेल तर बघा आता अवस्थेत आपल्याला ज्यावेळेस सोयाबीनच्या पिकाला फुलं आलेल्या अवस्थेत असते, या बघा आता इथं 5-10% फुलावस्था झालेली आहे, फुलधारणा. तर यानंतर आपली इथं सोयाबीनची वाढ जर मांड्याकीला किंवा कमराला असेल तर आपल्याला सोयाबीनची वाढ थांबवणं गरजेचं आहे. जर नाही थांबवली तर आपल्याला उत्पन्न कमी मिळेल. त्यासाठी आपल्याला त्यावर एक औषधीची फवारणी घेणं गरजेचे असतं. बघा तुम्ही आता ह्याला फुलाच्या अवस्थेत आहेत आपली ही सोयाबीन. तर हिची हाईट एक 3 फुटाच्या आसपास आहेत, म्हणजे मग कंबराच्या आसपास आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला त्यासाठी एक उत्तम असं औषध आहे, त्याने तुमच्या सोयाबीनचा कलर एकदम काळा पडेल आणि मालात 100% तुम्हाला उत्पन्नात फरक पडेल. त्या औषधाने आपल्याला काय होतं आहे की एक फुलधारणा वाढते आणि आपल्या जिथं एका शेंगात 3 दाणे भरायचे तिथं 4 दाणे भरायची कॅपॅसिटी त्या औषधामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते औषध सल्टार प्लस म्हणून असं भेटतं आपल्याला. ते आपल्याला पेट्रोल पंप जो 12 लिटरचा असतो त्यासाठी 3 ml वापरायचा आहे आणि जी चार्जिंगची टाकी 18 ते 20 लिटरची असती तिच्यासाठी आपल्याला 4 ml प्रति पंपासाठी ते वापरायचं आहे. तर त्याचं एकदा नाव सांगतो, सल्ट्रा प्लस असं औषधाचं नाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांनी तुम्हाला 100% फरक पडेल. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा.